नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण झटपट तयार होणारा मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत. हा चिवडा खूप हलका, कुरकुरीत आणि स्वादिष्ट होतो. चहासोबत खाण्यासाठी किंवा हलक्या फुलक्या भुकेसाठी एकदम परफेक्ट आहे. कधीकधी हलकं फुलकं, कुरकुरीत आणि चविष्ट काहीतरी खावंसं वाटतं ना, तर आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारा मुरमुऱ्याचा चिवडा. कोणी याला भडंग पण म्हणतात. अगदी मोजक्या साहित्यात आणि कमी वेळात तयार होणारी ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी मी हे मुरमुरे घेतले आहे. मुरमुरे निवडून घ्यायचे. हे मुरमुरे माझे खारे आहे. शेंगदाणे, फुटाणे आणि खोबऱ्याचे काप करून घेतले. यासाठी आपण मसाला बनवू. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा तिखट, काळं मीठ, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा निमसट, 1/4च्या अर्धा निमसट. मिक्सरमध्ये बारीक केला मसाला. 2 पळी तेल घेतले मी कढईत. यामध्ये आपण हे मक्याचे पोहे तळून घेऊ. तेल गरम झाले की नाही बघू. तेल गरम झाल्यावरच मक्याचे पोहे घालायचे. आता हे पोहे काढून आपण मुरमुऱ्यावर घालून घेऊ. शेंगदाणे तळायचे. या चिवड्याला खूप कमी तेल लागते. शेंगदाणे पण तळून मुरमुऱ्यावर टाकायचे. खोबरं तळून घेऊ. शेंगदाणे आणि खोबरं तळताना गॅस कमी ठेवायचा, नाहीतर खोबरं लवकरच करपते. आता खोबरंसुद्धा मुरमुऱ्यावर काढून घ्यायचं. एकदम लाल होऊ द्यायचं नाही, पहिलेच काढून घ्यायचं, कारण यामधल्या उष्णतेनेच ते परत लाल होते. 2 पळी तेल घेतले होते, एवढे तेल आपल्याला लागत नाही. हे तेल आपण काढून घेऊ. 1 पळी तेलातच हा चिवडा होतो. मोहरी, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता घाला, जिरे, हिंग, वाटलेला मसाला. मसाला थोडा परतून घेऊ, कमी गॅसवर परता. आता यामध्ये फुटाणे घालायचे.
आणि आता मुरमुरे घालून घेऊ आपण. मी हळद घालायला विसरले होते म्हणून आता वरून हळद घालत आहे. तुम्ही तेलामध्ये हळद घाला. मुरमुरे खारे असल्यामुळे मी मीठ घातले नाही, काळं मीठ तेवढं घातलेलं आहे. 2 मिनटं चिवडा पलटा. चिवडा 2 मिनटं भाजल्यानंतर आपला चिवडा तयार झाला आहे. उन्हाळ्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. जास्त वेळ गॅसवर जवळ उभं राहावं लागत नाही, तेलकट नसतो, कमी तेलात होतो. तसाच झटपट तयार होणारा मुरमुऱ्याचा हलका कुरकुरीत आणि खूपच स्वादिष्ट असा चिवडा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. अजून अशाच सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. धन्यवाद.